महावितरणच्या थकीत वीज बिल वसुलीसाठी दामिनी पथक सक्रिय. संग्रामपूर तालुक्यात आज दिनांक 22 मार्च 2025 रोजी महावितरण उपकार्यकारी अभियंता सचिन फेरण व सहाय्यक सहाय्यक लेखपाल प्रदीप लिपते यांच्या मार्गदर्शनाखाली दामिनी पथककडून थकबाकी वसुली जोमात. संग्रामपूर उपविभागातील घरगुती, वाणिज्य व औद्योगिक ग्राहकांकडून तब्बल रु. 4.55 कोटी थकबाकी असून सदर रक्कम वसूल करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयाकडून निर्देश देण्यात आले आहेत. त्यानुसार संग्रामपूर उपविभागाने दामिनी पथक स्थापन करून थकबाकीदार ग्राहकांकडून वीज बिल वसुली किंवा थकबाकी न भरल्यास वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत कवठळ, पेसोडा व इटखेड या गावांमध्ये वीज बिल वसुली करण्यात आली. तसेच उर्वरित गावांमध्ये मार्च अखेरपर्यंत दामिनी पथकाद्वारे वसुली करण्यात येणार आहे. महावितरणने ग्राहकांना आवाहन केले आहे की त्यांनी आपली थकीत वीज बिलाची रक्कम तातडीने भरून सहकार्य करावे, अन्यथा नियमानुसार वीजपुरवठा खंडित करण्यात येईल. या दामिनी पथकमध्ये कार्यरत GB Putti Nemade madam, Akhare madam, Kalaskar madam, Vyavahare madam, Dhage madam, Agadte madam, Jadhav madam, Wakode madam, Arjun Shegokar, Govinda Chandanshiv, Mangesh Shegokar, Balu Bhau Patkar इत्यादी कर्मचाऱ्यांना विद्युत वितरणाचे थकीत बिल जमा करण्याचे व खंडित करण्याचे आदेश करण्यात आले आहेत. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आपलं जे पथक आहे, हे पथक काय कार्य करणार आहे आपल्या संग्रामपूर तालुक्यामध्ये व तुम्हाला वरिष्ठांकडून काय निर्देश भेटलेले आहेत?
संग्रामपूर उपविभागाअंतर्गत आमची दामिनी पथक ची स्थापना केलेली आहे. तर यामध्ये आम्हाला जे थकीत वीज बिल आहेत आणि थकीत वीज बिलाची जी आम्हाला वरून यादी म्हणजे वरिष्ठ कार्यालयाकडून आम्हाला यादी दिलेली आहे, त्यानुसार प्रत्येक गावामध्ये म्हणजे आमच्या उपविभागामध्ये असलेल्या गावामध्ये जाऊन आम्हाला तिथले जे थकीत वीज बिल आहेत यादीनुसार त्यांचे पेड म्हणजे वीज बिल वसुली करणे किंवा डायरेक्ट त्यांचा विद्युत पुरवठा खंडित करणे असे वरून आदेश दिलेले आहेत. तरी प्रत्येक वीज ग्राहकाने आपले राहिलेले म्हणजे जे पण थकीत वीज बिल आहे त्यांनी ते भरून आम्हाला आमच्या महावितरण कंपनीला सहकार्य करावे असे निर्देश आम्हाला वरिष्ठ कार्यालयाकडून आणि आमच्या जे मेन DY साहेब आहेत त्यांच्याकडून दिलेले आहेत.